नमस्कार. वकफ भूकंप भूखंड बळकवण्याच्या धंगेकरच्या प्रयत्नाला चपराक. आज रोजी आम्ही आयुक्तांना वकफ बोर्डचं एक आदेश आला का जागेला ताबडतोब स्टे दिला त्यांनी का बाबा काम थांबवा आणि ही जागा वकफची आहे असे आदेश दिले, जे तुम्हाला पत्रक सगळे दिलेले आम्ही. आणि कलेक्टरला पण ऑर्डर दिली का ताबडतोब तातडीने खरेदी विक्री जे होणार आहे ते ताबडतोब बंद करा. म्हणून मी सांगू तो इच्छितो का आज आमच्या समाजाची जी जागा आहे, आज आमच्याकडं वकफ बोर्डनी न्याय दिला, त्यामुळं वकफ बोर्डाचे मी आभारी हो. आणि ही जागा आम्ही ताब्यात घेऊन तिकडं मोठा M P C C I S M P U P C अशी मोठी त्या इमारतीत सगळे क्लासेस आणि यांना सगळं चालवणार आहे.